जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, काल आपण आधाराबद्दल बोललो. गुरुवर टिकलेलं मन कसं स्थिर राहतं हे अनुभवलं. कालच्या दिवसात एखाद्या तरी क्षणी मन शांत झालं आणि कारण शोधावंसं वाटलं नाही, असं कधी झालं का? आजचा दिवस त्या शांततेकडून प्रीतीकडे नेणार आहे. स्वामी म्हणतात, जिथे आधार स्थिर होतो तिथे प्रीती आपोआप उगवते. चला तर मग आज कोणती गोड ओवी आपल्यासमोर येत आहे. ज्यावरी असेल गुरुची प्रीती, तीर्थमहिमा ऐकणे चित्ती, वांछा होत असे ज्ञानज्योती, कृपा सिंधू गुरुराया. ही ओवी प्रीतीचं स्वरूप सांगते, पण ती भावना नाही. इथे प्रीती म्हणजे आकर्षण नाही, ती अंतर्बोधाची तयारी आहे. स्वामी म्हणतात, प्रीती म्हणजे मन जिंकणं नाही, प्रीती म्हणजे मन खुलं होणं. ही ओवी सांगते, जिथे गुरु प्रीती असते तिथे ज्ञान जोर लावून येत नाही, ते आपोआप उजळतं. जशी आई आपल्या लेकराला कुशीत घेऊन प्रेम व्यक्त करते, तसेच गुरुमाऊलीसुद्धा प्रत्येक भक्ताचे लाड पुरवतात. आज आपण ज्ञान शोधतो पण मन बंद ठेवतो. आपण ऐकतो पण स्वीकारत नाही. ही ओवी आजच्या माणसाला सांगते, ज्ञान बाहेर नाही, ते आत उगवतं. स्वामी म्हणतात, जिथे मन उघडं असतं तिथे ज्ञान आत येत नाही, ते आतूनच जागं होतं. ज्या भक्तावर गुरूंचं प्रेम असतं त्या भक्ताचं सगळं अज्ञान गुरुमाऊली दूर करतात आणि जन्माला येतं ते निर्मळ ज्ञान. आजची साधना आहे प्रीती स्मरण साधना. आता या क्षणी मनात काही मिळवायची इच्छा ठेवू नका, फक्त एक भावना जागी ठेवा. मी गुरूंच्या प्रीतीसाठी खुला आहे. या भावनेला रंग देऊ नका, नाव देऊ नका. स्वामी म्हणतात, प्रीती म्हणजे मागणी नाही, प्रीती म्हणजे स्वीकृती. आणि ही स्वीकृती तुम्हाला गुरुप्रीतीच्या परमार्थाची जाणीव करून देईल. हे काही क्षण तुमचं मन गुरुप्रीतीने भरून टाकते. गुरुप्रीती म्हणजे नक्की काय? गुरुप्रीती म्हणजे गुरुमाऊलीची कृपादृष्टी, आणि ती सगळ्या भक्तांवर असते. गुरुमाऊलीचं रूप आठवा आणि बघा किती करुणा आहे आणि किती प्रेमाने ते तुमच्याकडे पाहत आहेत. यावेळेला गुरु आणि आपण याच्यामध्ये कोणतेही अंतर राहणार नाही. हीच आहे गुरुप्रीती. आज दिवसभरात एखादी गोष्ट नवीन वाटली तर लगेच निष्कर्ष काढू नका, फक्त मन खुलं ठेवा. ही खुलेपणाची वृत्ती ज्ञानज्योतीला हळूहळू जागवेल. एकदा का गुरुप्रीती मनात उतरली की ज्ञानज्योती उजळून निघेल आणि ही ज्ञानज्योती तुमच्या आयुष्याला योग्य दिशा देईल. ही ओवी आज तुमच्यासोबत प्रीतीसारखी चालू द्यात. आज ज्ञानज्योतीची चाहूल लागली आणि मग दृष्टी बदलते. गुरूंचे चरण तीर्थापेक्षा कसे महान असतात. उद्या आपण पाहूया गुरुचरण दर्शनाचं खरं रहस्य. गुरुकृपेच्या या मार्गावर हा टप्पा खूप पवित्र आहे. चला तर मग भेटूया उद्या स्वामींच्याच कृपेत गुरुकृपेच्या नवीन पावलावर. जय श्री स्वामी समर्थ. शुभम भवतु.